शेती कामासाठी यांत्रिकीकरणाचा वापर वाढू लागलाय. शेतकरी ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टरचा वापर करत शेतीची मशागत करतायत. तसंच शेतमाल वाहतुकीसाठी शेतात मोठी वाहनं घेऊन जात आहेत. परंतु जुने रस्ते आता अरुंद आहेत आणि त्यामुळं हे रस्ते शेतकऱ्यांना या कामासाठी कमी पडतायत. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे आणि आवश्यकता आहे की आम्हाला शेतरस्ते नव्यानं द्यावेत. याच संदर्भात शेतकऱ्यांची मागणी आणि आवश्यकता तपासून सक्षम अधिकारी प्राधिकाऱ्यांनी तीन ते चार मीटर रस्ते रुंद करावेत असे आदेश राज्य सरकारनं शासन निर्णयात दिले आहेत. शेतकऱ्यांच्या पारंपरिक अरुंद शेती रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अरुंद शेतरस्त्यांमुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कृषी अवजारं शेतात घेऊन जाताना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे राज्य सरकारनं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाहीसाठी शासन निर्णय गुरुवारी म्हणजेच बावीस मे रोजी प्रसिद्ध केला आहे.